नमस्कार, आपण कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेचे PYQ बघत आहोत आणि त्यामध्ये आपण आज आपला पुढचा भाग बघणार आहोत. त्यामध्ये आज आपण बी रा शिंदे यांच्याविषयी बघणार आहोत, विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे, इसवी सन 1918च्या मुंबई येथील अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? PSI मुख्य परीक्षा 2021ला हा प्रश्न विचारलेला आहे. इसवी सन 1918च्या मुंबई येथील अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर महाराजा सयाजीराव गायकवाड हे होते. ठीक आहे, मी नेहमी सांगते, महाराजा सयाजीराव गायकवाड आणि राजर्षी शाहू महाराज या दोघांमध्ये कधीच कन्फ्युजन करू नका. ऑप्शनमध्ये दोघंही 100% असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेव्हा लेक्चर घेतलं होतं त्याच्यातही मी तुम्हाला सांगितलं की कोणी कधी कोणती मदत केलेली आहे याच्यात कन्फ्युजन करू नका, नीट लक्षात ठेवा. तसंच इथेही आता लक्षात ठेवा. तर अध्यक्ष कोण होते अस्पृश्यता निवारक परिषदेचे? महाराजा सयाजीराव गायकवाड. ठीक आहे, आणि PSI मुख्य परीक्षा 2021ला हा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, 1918मध्ये मुंबई येथे विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारक परिषद भरवली होती. त्याचे अध्यक्ष होते महाराजा सयाजीराव गायकवाड. झालं. आता सगळ्या फॅक्ट्स नीट लक्षात ठेवा. काय काय म्हटलं, 1918ची मुंबई येथे भरलेली आणि कसली परिषद? अस्पृश्यता निवारक परिषद. अध्यक्ष कोण होते? तर महाराजा सयाजीराव गायकवाड हे होते. कोणी भरवली होती? विठ्ठल रामजी शिंदे यांनी ती परिषद भरवलेली होती. पुढचा प्रश्न बघा, दलितांची परिस्थिती सुधारण्यासाठी या संघाची स्थापना यांनी केली. तर बघा, पुन्हा बघूया, दलितांची परिस्थिती सुधारण्यासाठी या संघाची स्थापना यांनी केली. आणि बघा, चार जोड्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, सत्यशोधक समाज, महात्मा फुले, भारत सेवक संघ, नामदार गोपाळकृष्ण गोखले, दलित संघ, डिप्रेस्ड क्लास मिशन, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि सोशल सर्व्हिस लीग, नाम जोशी. आता याचं उत्तर काय येईल? फक्त क, म्हणजे दलित संघ आणि डिप्रेस्ड क्लास मिशन, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. ठीक आहे, प्रश्न नीट बघून घेत जा. आता इथे पॅटर्न म्हणून प्रत्येक वेळेस सरांनी माहिती दिलेली आहे, ती महत्त्वाची असते, ती नीट समजून घ्यायची की दिलेल्या संस्था आणि व्यक्ती असा काही ठिकाणी क्वेश्चन पॅटर्न असतो. मात्र या ठिकाणी दलितांची परिस्थिती सुधारण्यासाठी अशा आशयाचा प्रश्न विचारला आहे. त्यामुळे विजोड जोडी, उद्देश भिन्न असणारी संस्था असाही प्रकारचा प्रश्न तयार होणाऱ्या क्वेश्चन पॅटर्नबाबत आपण जागरूक असले पाहिजे. ठीक आहे, आता बघा, खाली जो चार्ट दिला आहे छोटासा, तो आपण बघू. सत्यशोधक समाज स्थापना 24 सप्टेंबर 1873, महात्मा फुले. आणि कशासाठी? क्षुद्रातिक्षुद्रांची स्थिती सुधारण्यासाठी, धार्मिक व सामाजिक गुलामगिरी नष्ट करणे यासाठी. ठीक आहे. आता बरं एकदा वाचून घेऊ, मग मी सांगते नेमकं काय प्रत्येकासाठी लक्षात ठेवा. भारत सेवक समाज 12 जून 1905, नामदार गोखले, देशाच्या सेवेसाठी राष्ट्रीय प्रचारक तयार करणे. सोशल सर्व्हिस लीग 1911, ना. म. जोशी, सामाजिक तथ्य जमा करणे, त्याचा अभ्यास करणे, सामाजिक प्रश्नांवर चर्चा करणे. ठीक आहे. आणि एक आहे जी शेवटी दिलेली आहे, जी विठ्ठल रामजी शिंदे यांचीच आहे, तर दलित संस्था 1906, विठ्ठल रामजी शिंदे, दलितांची स्थिती सुधारण्यासाठी. ठीक आहे. आता ह्या ज्या चारही संस्था दिलेल्या आहेत ना, तर ह्या चारही संस्थांची आपल्याला वर्ष 100% माहितीच पाहिजे. हं, कुठेही एक्सक्यूज द्यायचा नाही. हं. सत्यशोधक समाजाची स्थापना 24 सप्टेंबर 1873ला आहे. पूर्ण तारीख माहिती पाहिजे, डेट इन डिटेल डेट तारीख माहितीच पाहिजे. ठीक आहे. 24 सप्टेंबर 1873, भारत सेवक समाज 12 जून 1905. आता याचं 12 जून नाही लक्षात राहिलं ठीक आहे, पण 1905ला स्थापना झाली आहे, 100% माहितीच पाहिजे. सोशल सर्व्हिस लीग 1911 आणि दलित संस्था 1906. हां, आणि कोणी कोणती संस्था स्थापन केली आहे हे पण माहिती पाहिजे आणि उद्देश काय होता हेही माहिती पाहिजे. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्रातील मुरळी आणि देवदासी प्रथा नष्ट व्हावी यासाठी खालीलपैकी कोणी सतत प्रयत्न केले? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी प्रयत्न केले. देवदासी, मुरळी, जोगवीन, भावीन इत्यादी दक्षिण महाराष्ट्रातील कनिष्ठ जातीतील प्रथा आहेत. पुन्हा बघा, देवदासी, मुरळी, जोगवीन, भावीन दक्षिण महाराष्ट्रातील कनिष्ठ जातीतील प्रथा आहेत. वीरा शिंदे यांनी देवाला सोडलेल्या मुलींना शोधून त्यांना शिक्षण देण्याची व्यवस्था केली. ही प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी त्यांची बहीण जनाक्का शिंदे यांची मदत घेतली. महाराष्ट्र राज्यातील मुरळी आणि देवदासी प्रथा नष्ट करण्यासाठी विठ्ठल रामजी शिंदे यांनी 25 एप्रिल 1910 रोजी सभा घेतली. 1911 मुंबई मुरळी प्रतिबंधक परिषद भरवली. ही प्रथा नष्ट करण्यासाठी मुरळी झालेल्या मुलींची लग्न लावली. ठीक आहे. बघा पुढे पुढचा प्रश्न, विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी कार्य करण्याचा निर्णय डॅश डॅश या डॅश डॅशमधील ठिकाणी अस्पृश्यांच्या सभेला हजर राहिल्यानंतर घेतला. तर भिंगार या अहमदनगरमधील ठिकाणी. ठीक आहे. बघा, विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी कार्य करण्याचा निर्णय भिंगार या अहमदनगरमधील ठिकाणी अस्पृश्यांच्या सभेला हजर राहिल्यानंतर घेतला. ठीक आहे. पुढे बघा, आता आपण त्यांच्याविषयी बघूया.
बघा, विठ्ठल रामजी शिंदे. आता यांच्याविषयी आपण माहिती बघू. हां, त्यांचा जन्म 1873, निधन 1944. आता मी तुम्हाला नेहमी काय सांगितलं, एखादं इयर ओळखीचं वाटलं तर लगेच विचार करायचा कुठे ऐकलं आहे, कोणती महत्त्वाच्या ठिकाणी आपण पाठ केलं आहे. तर बघा, 1873, आत्ताच आपण पाहिलं की सत्यशोधक समाजाची स्थापना 1873ला झाली आहे. म्हणजे काय, जेव्हा सत्यशोधक समाजाची स्थापना ज्या वर्षी झाली त्या वर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म झालेला आहे. हां, आणि मग हे पण कोरिलेट करायचं की कोणापेक्षा कोणते समाजसुधारक मोठे होते, कोणते लहान होते. उत्तरं सोडवायला ह्या गोष्टी कामं येतात. ठीक आहे, आणि इतिहास समजण्यासाठी पण ह्या गोष्टी कामं येतात. ठीक आहे, बघा, 1873 1944, जन्म 23 एप्रिल 1873, जमखिंडी, कर्नाटक. 1991 साली मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण. 1893 फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे प्रवेश. मराठा एज्युकेशन सोसायटी व सयाजीराव गायकवाड यांचे आर्थिक सहाय्य. ठीक आहे, इथे पुन्हा सयाजीराव गायकवाड यांचं नाव आलेलं आहे, नीट लक्षात ठेवा. 1898 प्रार्थना समाजाची दीक्षा घेतली, हा एक पॉईंट लक्षात ठेवा. 1898 प्रार्थना समाजाची दीक्षा घेतली. 1901 ते 1903 ही 2 वर्ष त्यांनी मँचेस्टर कॉलेजात तौलनिक धर्मशास्त्र, पाली भाषा व बौद्ध धर्म, ख्रिस्ती धर्मसंघाचा इतिहास, समाजशास्त्र या विषयांचा अभ्यास केला. पुढे बघा, 18 ऑक्टोबर 1906 न्यायमूर्ती नारायण चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली Depressed Classes Mission Society of इंडियाची स्थापना केली. खूप महत्त्वाचा आहे हा पॉईंट, लक्षातच राहू द्या. 1906ला डिप्रेस्ड क्लासेस मिशन सोसायटीची स्थापना केली आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली? न्यायमूर्ती नारायण चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली. ठीक आहे, पुढे बघा, पुणे, मनमाड, अकोला, अमरावती, नागपूर, महाबळेश्वर, भावनगर, हुबळी, धारवाड, बंगलोर, चेन्नई इत्यादी ठिकाणी मिशनच्या शाखा. ठीक आहे, 1908मध्ये डिप्रेस्ड मिशनची शाखा पुणे येथे सुरू. पुन्हा बघा, 1908 डिप्रेस्ड मिशनची शाखा पुणे येथे सुरू आणि 1912 मिशनचे कार्यालय मुंबईहून पुण्यास हलवले. बघा, एकदा पुन्हा बघा, आपण काय बघितलं तर 1906ला Depressed Classes Mission Society of इंडियाची स्थापना केली, हां, नारायण चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली.
शाखा कुठे कुठे बघा पुन्हा, पुणे, मनमाड, अकोला, अमरावती, नागपूर, महाबळेश्वर, भावनगर, हुबळी, धारवाड, बंगलोर, चेन्नई इत्यादी ठिकाणी. मग 1908मध्ये काय, डिप्रेस मिशनची शाखा पुण्यात सुरू आणि 1912 मिशनचे कार्यालय मुंबईहून पुण्यास. म्हणजे हे तीनही वर्ष जे आहे ना, 1906, 1908 आणि 1912, मग हे तिन्ही वर्ष आपल्या नीट लक्षात राहिले पाहिजे. हां, आणि कोणत्या वर्षी काय, 1906ला Depressed Classes Mission Society of इंडियाची स्थापना, 1908ला शाखा पुणे येथे सुरू आणि 1912 कार्यालय मुंबईहून पुण्यास हलवले. ठीक आहे, अशा पद्धतीने वर्ष लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढे 1923 मंगळूर येथे ब्राह्मो समाजाचे आचार्य म्हणून काम केले. आता इथे आपण काय बघितलं होतं, 1898 प्रार्थना समाजाची दीक्षा घेतली. हां, आता इथे काय, 1923ला मंगळूर येथे <coughs> ब्राह्मो समाजाचे आचार्य म्हणून, हा पॉईंट पण लक्षात ठेवा. 1928मध्ये पुण्यास कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना करून चालविले. डिप्रेस क्लास मिशनचा तिसरा वर्धापन दिन 18 ऑक्टोबर 1909 रोजी मुंबईत टाउन हॉलमध्ये साजरा करण्यात आला. बघा, तिसरा म्हणतायत ना, स्थापना कधी झाली आपण पाहिलं इतक्यात 1906ला. आणि तिसरा वर्धापन दिन कुठे साजरा करण्यात आला, मुंबईत टाउन हॉलमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड, सर नारायण चंदावरकर, नामदार गोखले उपस्थित होते. सयाजीरावांनी 2000 रुपयांची देणगी दिली. तिसऱ्यांदा त्यांचा रेफरन्स आला आहे सयाजीराव गायकवाडांचा. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिलं कुठे आला होता, पुन्हा रिपीट करूया म्हणजे नीट लक्षात राहील. पहिल्यांदा रेफरन्स कुठे आला होता, जी 1918ला मुंबईमध्ये परिषद भरवली होती, कुठे, अस्पृश्यता निवारक परिषद, त्याचे अध्यक्ष होते सयाजीराव गायकवाड. नंतर कुठे आला पुन्हा, मी आहे ना सर्कल करून ठेवते जेणेकरून लक्षात राहील तुमच्या. हां, नंतर दुसरा रेफरन्स कुठे आला की 1893 फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे प्रवेश, मराठा एज्युकेशन सोसायटी व सयाजीराव गायकवाड यांचे आर्थिक सहाय्य इथे. आणि तिसरा रेफरन्स आत्ता आला बघा की 1909ला जो तिसरा वर्धापन दिन होता कसला, तर डिप्रेस क्लास मिशनचा, तर त्या वर्धापन दिन कुठे भरवला होता, मुंबईत टाउन हॉलमध्ये. आणि जो तिथे त्यावेळी कोण उपस्थित होतं, बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड, सर नारायण चंदावरकर, नामदार गोखले. ठीक आहे, आणि त्यावेळी सयाजीरावांनी 2000 रुपयांची देणगी दिली होती. ठीक आहे, बघा 1901 मध्ये प्रार्थना समाजाच्या सहाय्याने त्यांना पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला जाण्याची संधी मिळाली. आपण काय बघितलं होतं? 1898 प्रार्थना समाजाची त्यांनी दीक्षा घेतली. आता प्रार्थना समाजाचा उल्लेख बघा, इथे एकदा प्रार्थना समाजाचा उल्लेख आलेला दिसतो. आता इथे पुन्हा प्रार्थना समाजाचा उल्लेख आला आहे की इंग्लंडला जाण्यासाठी त्यांना मदत कोणी केली. बघा, 1901मध्ये प्रार्थना समाजाच्या सहाय्याने त्यांना पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला जाण्याची संधी मिळाली. ॲम्स्टरडॅम येथे भरलेल्या उदार धर्म परिषदेत हिंदुस्थानातील उदार धर्म या विषयावर ग्रंथ वाचला. इंग्लंडहून परत आल्यावर शिंदेंनी दरमहा फक्त 100 रुपये मानधनावर प्रार्थना समाजाचे कार्य करण्याचे मान्य केले. पुन्हा प्रार्थना समाजाचा उल्लेख आला, लक्षात राहू द्या. 1912ला पुण्यात फर्ग्युसन कॉलेज येथे अस्पृश्य व ब्राह्मण यांच्या एकत्र सहभोजनाचा कार्यक्रम घेतला. किती साली? 1912 साली. ठीक आहे. 1917 काँग्रेस अधिवेशनात हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, आता जो मी वाचती येतो. 1917 काँग्रेस अधिवेशनात शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे अस्पृश्यता विरोधी ठराव पास. अध्यक्ष कोण होत्या? ॲनी बेझंट. हा मुद्दा माहितीच पाहिजे. 1917चं जे काँग्रेसचं अधिवेशन होतं त्याच्या अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. आणि त्याच्यात काय झालं? अस्पृश्यता विरोधी ठराव पास झाला. कोणाच्या प्रयत्नांमुळे? तर शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे, विठ्ठल रामजी शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे. 1 सप्टेंबर 1920 रोजी बहुजन पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. 1924 वायकोम केरळ येथे अस्पृश्यांच्या मंदिरात सहभाग, साधू शिवप्रसाद यांच्यासोबत. हा पण मुद्दा लक्षात ठेवा, हे सगळं तारखांसहित लक्षात ठेवा. 1917चं लक्षात ठेवा. 1924 वायकोम केरळ येथे अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशात सहभाग, साधू कोण होते? शिवप्रसाद यांच्यासोबत. ठीक आहे. 1928 पुणे येथे शेतकरी परिषद, नेतृत्व शिंदे यांनी केले. अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध इसवी सन 1933मध्ये कोल्हापूर येथे प्रकाशित केला. अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध इसवी सन 1933मध्ये कोल्हापूर येथे प्रकाशित केला. वी. रा. शिंदे यांच्यावर मिल व स्पेन्सर यांचा प्रभाव होता. मॅक्स म्युलर, आगरकर, रानडे, भांडारकर यांच्या लेखनाचा प्रभाव होता. 24 मार्च 1918 शिंद्यांच्या पुढाकाराने अस्पृश्यता निवारक परिषद झाली. टिळकांनी या परिषदेत हजर राहून जोरदार भाषण केले. ठीक आहे, बघा हा मुद्दा लक्षात ठेवा. 1918 शिंद्यांच्या पुढाकाराने अस्पृश्यता निवारक परिषद, टिळकांनी या परिषदेस हजर राहून जोरदार भाषण केले. पुढे 14 वर्षांखालील सर्व मुलामुलींना प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे व ते पालिकेने मोफत द्यावे यासाठी विठ्ठल रामजी शिंदे यांनी स्त्रियांचा एक मोठा मोर्चा काढला. तेव्हा त्यांच्यासोबत रमाबाई रानडे म्हणजे कोण, न्यायमूर्ती रानडे यांच्या पत्नी ह्या पण होत्या. ठीक आहे, पुन्हा वाचूया. 14 वर्षांखालील सर्व मुलामुलींना प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे व ते पालिकेने मोफत द्यावे यासाठी वीरा शिंदे यांनी स्त्रियांचा एक मोठा मोर्चा काढला. तेव्हा त्यांच्यासोबत रमाबाई रानडे या पण होत्या. रमाबाई रानडे कोण, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी. <clears throat> आता जर प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत हे आपण आता कुठे पाहिलेलं, यापूर्वी आपले व्हिडिओ घेऊन गेलेले आहेत. तर कोणाच्या याच्यात पाहिलं आपण, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या याच्यात बघितलं. ठीक आहे, 1917चाच तो जाहीरनामा होता. नीट म्हणजे रिकॉल करत जा. हां, आता जेवढं मला आठवतं आहे 1917 इयर मला आठवतं आहे तेव्हा त्यांनी म्हणजे मग ही गोष्ट आपण कुठे पाहिलेली आहे, हे कुठे आलं हे आपल्याला पुन्हा आठवायला पाहिजे. ठीक आहे, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या याच्यात आपण <clears throat> याचा अभ्यास केलेला. नंतर पुन्हा कुठे आला तर वीरा शिंदेच्या याच्यात, तर तो जो मोर्चा काढला होता तर रमाबाई रानडे पण उपस्थित होत्या. ठीक आहे, आता त्यांनी स्थापन केलेला संस्था बघा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन 18 ऑक्टोबर 1906, ही पण विथ डेट सगळी नीट लक्षात ठेवा. नंतर निराश्रित सेवा सदन 1907, अखिल भारतीय दलित संघ. पुढे बघा अहिल्याश्रम, नंतर भारतीय युवक कृषक समाज आणि त्यानंतर All India Maratha Education Conference. ठीक आहे, एकदा पुन्हा रिपीट करते. पहिली होती डिप्रेस्ड क्लासेस मिशन 18 ऑक्टोबर 1906, दुसरी निराश्रित सेवा सदन 1907, निराश्रित सेवा सदनचं पण लक्षात ठेवा 1907, नंतर अखिल भारतीय दलित संघ तिसरी, नंतर चौथं अहिल्याश्रम, पाचवी भारतीय युवक कृषक समाज आणि All India Maratha Education Conference. ठीक आहे, आता लेखन 1905मध्ये इंडियन सोशल रिफॉर्मरमध्ये त्यांनी इंग्रजीत लेख लिहिला, इंडियन सोशल रिफॉर्मरमध्ये. बहिष्कृत भारत 1908. आता बहिष्कृत भारत हितकारिणी सभा बघितली आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिकलो होतो त्याच्यातही मी सांगितलं होतं की वर्ष सगळे लक्षात ठेवा, एकदा तुम्हाला दाखवून पण देते. तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यात आपण बघितलेलं त्यांची बहिष्कृत भारत हितकारिणी सभा होती. हे बघा, दिसतं इथे बहिष्कृत भारत हितकारिणी सभा 1924ची आहे, मुंबईला स्थापना झालेली. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, बहिष्कृत भारत नावाचं त्यांचं पाक्षिक पण होतं. 3 एप्रिल 1927ला त्याची स्थापना झाली किंवा स्टार्ट झालं. असं बहिष्कृत रिलेटेड दोन्ही, आता तीन गोष्टी झाल्या. दोन गोष्टी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित आहे. काय, एक तर बहिष्कृत भारत हितकारिणी सभा मुंबईलाच त्याची स्थापना केली आणि दुसरं काय आहे त्यांच्याशी रिलेटेड, बहिष्कृत भारत नावाचं पाक्षिक जे 1927ला स्टार्ट झालं, त्याच्यावर कोणाची वचने असायची? संत ज्ञानेश्वरांची. हे बघा, लोकहितवादी यांनी प्रभाकरमध्ये लिहिलेली शतपत्रे आंबेडकरांनी बहिष्कृत भारतमध्ये पुन्हा प्रकाशित केली. हे आंबेडकरांनी सुरू केलेल्या दलित चळवळीचे मुखपत्र होते, संत ज्ञानेश्वरांची वचने. ठीक आहे, आणि यांच्याबाबत आपण काय बघितलं, वीरा शिंदेच्या बाबत बहिष्कृत भारत, हां, लेखन त्यांचं 1908चं. आता मग हेच सांगते की ह्या कन्फ्यूज करणाऱ्या गोष्टी आहे ना आपल्या वहीच्या एका कोपऱ्यात, म्हणजे आपण समजा नोट्स काढत असू, मग हे याच्याकडे आपलं लवकर लक्ष गेलं पाहिजे ना, मग कुठेतरी बॉक्स करून ह्या गोष्टी लिहायच्या की बहिष्कृत भारत हितकारिणी सभा, बहिष्कृत भारत पाक्षिक यांची वर्ष, बहिष्कृत भारत हितकारिणी सभेचं 1924, नंतर बहिष्कृत भारत पाक्षिक 1927, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि नुसतं बहिष्कृत भारत म्हटलं, हे लेखन कोणाचं? वीरा शिंदे यांचं 1908चं. असे तीनही वर्ष लक्षात ठेवायचे. ठीक आहे, आता पुढे अस्पृश्यतेचा प्रश्न 1923, ब्रह्मदेशातील बहिष्कृत वर्ग 1927 आणि भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न 1933. ठीक आहे, पुढे बघा, माझ्या आठवणी व अनुभव येरवडा कारागृहात हे लेखन, हां, हे त्यांचं आत्मवृत्त आहे. ठीक आहे, आता आपण यापूर्वी पण बघितलं आहे, कोणाच्या बाबतीत बघितलं आहे तर रमाबाई रानडेंच्या बाबतीत. ठीक आहे, म्हणून मग आता ही एक गोष्ट की आपण इथे कन्फ्यूज होऊ शकतो की नेमकं कोणतं कोणाचं आहे, कारण सेम सेम नावं आहेत ना, मग हे पण गोष्ट बॉक्स करून लिहून ठेवायची. माझ्या आठवणी व अनुभव येरवडा कारागृहात हे लेखन केलं आहे, कोणी? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. तर हे आत्मवृत्त आहे त्यांचं, माझ्या आठवणी व अनुभव. आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी, त्यांचं लेखन पण तुम्हाला दाखवते. 1-2 मिनिट फक्त मला सापडवू द्या.
हे बघा, जेव्हा आपण रमाबाईंचा प्रवास बघत होतो, काय टॉपिक आहे बघा. हां, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेंचं जेव्हा आपण बघत होतो तेव्हा रमाबाईंविषयी पण आपण बघितलं आणि त्याच्यात आमच्या आयुष्यातील काही आठवणी ही आत्मकथा त्यांनी लिहिली, 1910चं आहे. ठीक आहे, या गोष्टी नीट लिहून ठेवा एका कोपऱ्यात. हां, आमच्या आयुष्यातील काही आठवणी रमाबाई रानडेंचं आणि वीरा शिंदेंचं कोणतं आत्मवृत्त, तर माझ्या आठवणी व अनुभव, अशा पद्धतीने या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.